धरणातून 10 मे रोजी सोलापूर, पंढरपूर, सांगोला आणि मंगळवेढा या गावांना पिण्यासाठी भीमा नदीत पाणी सोडण्यात आले होते. 2 दिवसात हे पाणी पंढरपूर तालुक्यातील उंबरे गावात पोहोचले. यामुळे नदीकाठच्या गावांना दिलासा मिळाला आहे. सोलापूर शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या औज बंधाऱ्यात येत्या 20 मे पर्यंत पुरेल एवढाच अत्यल्प पाणीसाठा शिल्लक होता. त्यामुळे उजनी धरणातून सोलापूर शहराला पिण्यासाठी पाणी सोडण्यात यावे असे पत्र सोलापूर महानगरपालिकेने जलसंपदा विभागाला दिले होते. त्यानुसार जलसंपदा विभागाने 10 मे पासून उजनी धरणातून भीमा नदीत 6000 क्युसेक्स इतके पाणी सोडण्यास सुरुवात केली. दरम्यान हे पाणी रविवारी 12 मे रोजी पंढरपूर तालुक्यातील उंबरे या गावात पोहोचले आहे. पंढरपूर शहरात हे पाणी सोमवारी 13 मे रोजी पोहोचण्याची शक्यता आहे. उजनी धरणातून पाणी सोडल्यामुळे सोलापूर, पंढरपूर, सांगोला आणि मंगळवेढा या तालुक्यातील व नदीकाठच्या गावातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न तात्पुरता तरी मिटला आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.